माझी खासदार तथा विद्यमान आमदार आदरणीय हेमंत भाऊ पाटील साहेब आपल्यास विनंती करतो की आपण उपस्थितांना संबोधित करावं खाली बसा अजून चिखलीकर साहेबांचे विचार आपल्याला या ठिकाणी ऐकायचे पाटील भागा खाली बसा सभा संपलेली नाहीये बसा खाली बसा आपल्या भागाचं लाडकं देवत माळेगावाच्या खंडरायाच्या चरणी नतमस्तक होतो मराठी मनाचा मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज आमचं सर्वांचं लाडकं दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो व्यासपीठावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय विक्रमजी काळे साहेब ज्यांच्या प्रचारार्थ आलला आहोत असे माझे मोठे बंधू आदरणीय प्रतापराव पाटील साहेब व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व पुढ उपस्थित असलेले थोड दोन मिनटं मन्यार खोऱ्यातील सर्व बहात्तर जनता बंधू बंधू थोडं माझी सर्वांना विनंती आहे आपण इतक्या वेळ शांततेत बसलात हेमंत पाटील साहेबांचं भाषण झाल्यावर मी दोन मिनिटं बोलणार आहे दादांना पुढे कार्यक्रम का असल्यामुळे जायचं होतं म्हणून दादांचं अगोदर ठेवलं थोडं आपण पाच मिनिटं शांतता राखल व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व पुढे बसलेल्या माझ्या मात्या भगिनी आणि बांधवांनो सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र खरं म्हणजे दादा येणार होते आणि दादांचं भाषण ऐकण्यासाठी आपण सगळेजण उत्सुक होतात पण तो विमानाची अडचण झाल्यामुळं आपल्याला सर्वांना वाट बघावी लागली असो तरी सुद्धा मोठ्या संख्येनं आपण इथं उपस्थित राहिलेला आहात मला माहित आहे प्रतापराव दादा आपल्यावर प्रेम करणारी मंडळी केवळ लोहा कंदारच नाही तर अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्यावरची जनता प्रेम करते आणि या प्रेमापोटी समोरच ग्राउंड हे सगळं भरलेलं आहे एकेकाळी विक्रमजी आमच्या दोघांची जोडी म्हणजे राम लक्ष्मणाची जोडी म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये ओळखल्या जायचं दोन हजार नऊ साली आम्ही दोघे विधानसभेला पराभूत झालो दोघांनी आम्ही पाच वर्ष दुःख आम्ही साजरे केलं तुम्हाला दोन हजार चौदा ला आम्ही दोघे विधानसभेमध्ये पोहोचलो नांदेड दक्षिण मधून हेमंत पाटील लोहा कंदार मधून प्रताप पाटील आणि दोन हजार एकोणीस साली आम्ही दोघं खासदार झालो आता नांदेड जिल्ह्यात मला जागा नव्हती मला त्यांनी तिकडे हिंगोली जिल्ह्यामध्ये पाठवलं पण हिंगोलीतून मी खासदार झालो ते नांदेड मधून खासदार झाले काल कालच्या लोकसभा आमच्या दोघांच्या नशिबात नव्हत्या माझी उमेदवारी जाहीर झाली प्रचाराला लागलो ला आणि आठ दिवसानंतर मला परत बोलवलं आणि माझ्या बायकोला यवतमाळमध्ये पाठवलं तिकडे बायको पराभूत झाली इकडे मलाही उमेदवारी मिळाली नाही इकडे बंधू तुम्ही पराभूत झाला काहीतरी विधाताच्या मनामध्ये तुमच्यासाठी वेगळं असलं पाहिजे कारण मी आता आमदार झालेला आहे तुम्ही सुद्धा आमदार झाल्याशिवाय राहणार नाहीत एवढेच नाही ते एकनाथ शिंदे साहेबाने हेमंत पाटलाला हळदीच्या महामंडळाचा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा सुद्धा दिलेला आहे तुम्ही सुद्धा उद्या कॅबिनेट मंत्री झाल्याशिवाय राहणार नाहीत हे माझ्या मनामध्ये आशा आहे मालवण कारण आता व्यासपीठावर आमच्या चित्रबाई लुंगारे बसलेले आहेत कल्याण सावकार आहेत जडू पाटील आहेत आमचे गुरुजी इथे बसलेले आहेत म्हणजे लोहा कंदार तालुक्यामध्ये जादू करणारी सगळी मंडळी आज व्यासपीठावर तुमच्या बरोबर बसलेली आहे मागच्या निवडणुकीमध्ये आपण थोडस जरा विधानसभेमध्ये आपलं जुळलं नाही मी तुम्हाला सहा महिने बोलत परंतु जुने आम्ही एकूण खरे मित्र आहोत आमचं भांडण कशामुळे झालं होतं कलंबर कारखान्यामुळे भांडण झालं होतं दोन हजार सोळा साली कलंबर कारखाना मी विकत घेतला साहेबांची सुद्धा इच्छा, हो सा का इच्छा होती परंतु ते होऊ शकलं नाही त्याच्यामुळे थोडासा दुरावा निर्माण झाला होता माझी कारखाना का चालायची इच्छा होती हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये पोपळीचा कारखाना मी साडेआठ वर्षापासून बंद होता तो कारखाना घेतला तो कारखाना चालू केला तो नुसता चालूच केला नाही तर या नांदेड हिंगोली मराठवाड्यात कुठेही भाव दिला नाही तेवढा सव्वीसशे रुपये भाव एक रकमी शेतकऱ्याला दिला आणि माझी विनंती आहे आपल्याला की मला आता कलंबर काही चालवायचा नाही कारखाना मी चालवत आहे तुम्ही पुढाकार घ्या तो कारखाना तुम्हाला सुपूर्द करतो फक्त विनंती एवढी आहे जेवढे पैसे मी सरकारला भरले तेवढे पैसे माझे मला पत्र द्या तसं दिलेला शब्द पाळणारे म्हणून प्रताप पाटील तुमची ख्याती आहे आणि हे माय मायमाऊलीची जी आमची खरं म्हणजे काम आहे आमचा कलंबरचा सहकारी साखर कारखाना आहे गेल्या बावीस वर्षापासून या कलंबरचे चाक बंद पडलेले आहेत आज गोदावरीचं पाणी तुम्हाला सांगतो ऐंशी किलोमीटर बॅरेजेस आपल्या ऐंशी किलोमीटर बॅकवॉटर आहे मन्यारचं धरण आहे बाळूळच धरण आहे सगळं पाणी आहे तेव्हा शेतकरी वाट बघायला लागले तेव्हा आपण दोघ जण इथं सगळ्याच्या साक्षीनं शब्द देऊ की इथे कलंबर आज कलंबर सहकारी साखर कारखाना पुन्हा घडत असताना कार्यकर्ता जेव्हा एखादा या स्टेज ला येतो त्याच्यासाठी त्याच्या आयुष्याचे पंचवीस तीस चाळीस वर्ष जातात हेमंत पाटील एका गल्लीमध्ये काम करत असताना गल्लीच्या शाखा प्रमुखापासून नगर चौकापासून नांदेडवादा महानगरपालिकेच्या सभापती पासून आमदार खासदार होत होता आज विधान परिषदेवर गेला या गोष्टीला चाळीस वर्ष गासावं लागलेले आहेत आज प्रताप पाटला सारखा माणूस घडत असताना त्यांनी सुद्धा त्यांच्या आयुष्याचे चाळीस वर्ष गाजलेले आहेत बांधवांना तेव्हा या ताकदिक प्रतिनिधी आपल्या जर या मतदारसंघाला मिळाला तर निश्चित तुम्हाला सांगतो या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आज माननीय एकनाथ शिंदे साहेबासारखा ताकदवर माणूस मुख्यमंत्री या महाराष्ट्राला लाभलेला आहे अजित दादांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग आहे देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग आहे आज या महाराष्ट्रामध्ये आपण अनेक मुख्यमंत्री बघितले आपल्या जिल्ह्याने मुख्यमंत्री पद बघितलं परंतु वर्षावर कधी जा अर्ध्या रात्री जरी गेला तर हजार माणूस तिथे दिसल सकाळी पाच वाजेपर्यंत शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झोपत नाही आज सर्वसामान्यांसाठी काम करणारा कार्यकर्ता मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि अजिब दादा तर सकाळी सहा वाजताची वेळ भेटायला देतात तेव्हा एक तीन इंजिनियर असलेलं सरकार आहे अवरात्र काम करणार सरकार आहे आज आमच्या अंगणवाडी ताई असतील आमच्या स्वयंपाक शिजवणाऱ्या बा, बालकवाडी ताई असतील आमचे रोजगार सहायक असतील यांचा कोणीही विचार केला नव्हता हो आमचे कोतवाल यसकार असतील गावातला शेवटचा घटक आहे यांचा कोणीही विचार केला नव्हता हो पोलीस पाटील नाव तर खूप मोठं होतं मग त्या पोलीस पाटलाला पगार किती दीड हजार रुपये पगार पाधवांना बडा घर पोकळ वासा पुऱ्या जमिनी गेल्या आमच्या पाटील पाटील म्हणता म्हणता मात्र पोलीस पाटलाचा पगार दीड हजारच्या वरी कधी झाला नव्हता आज मुख्यमंत्र्यांना पंधरा हजार पोलीस पाटलाचाही पगार केला समोर आमच्या बहिणी बसलेल्या आहेत त्यांनाही पगार चालू केला गावातल्या शेवटच्या घटकासाठी काम करणार हे सरकार आहे म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की ती वीस तारीख ही आपली अतिशय महत्वाची तारीख आणि मागच्या वेळेस आपण लोकसभेला चूक केली देशात पंतप्रधान नरेंद्र मोदीचं सरकार आलं आणि इथं आपण काँग्रेसचा माणूस निवडून दिला काँग्रेसचा माणूस निवडून दिल्यानंतर त्या सरकारमध्ये काम होणार आहेत का ते काम होणार नाही परंतु आता आपल्याला चूक सुधारण्याची संधी आहे म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून नम्र कळकळीची विनंती करतो की कंदार मतदारसंघातून आमचे प्रतापराव दादा आणि दक्षिण मतदारसंघाचं आपलं भावाभावाचं नातं आहे तिकडे आनंदराव तिडके पाटील भोंडारकर हे सुद्धा आपला शेतकऱ्याचा पोरगा शंकरराव पैलवानाचा पोरगा तिथे उभा केलेला आहे माझ्या बायकोलाही मला तिकीट देता आलं असतं परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जी शिकवण आहे की सर्वसामान्य रस्त्यावरचा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे आणि ती भावना घेऊन आनंदराव तिडके पाटील बोंडारकर यांना तिकीट दिलेलं आहे तुम्हाला हात जोडून नम्र कळकरची कर विनंती आहे तिकडे घड्या आणि तिकडे धनुष्यमानाला निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊ यानंतर आपण ज्यांचे विचार ऐकणार आहोत तर पूर्वी